ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जसं तुम्ही टायटलवर बघितलंच आहे की मायनस चार्ट कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे ते. तर मायनस मायनस चार्टचे फोटो आहेत ते मी आपल्या चॅनलवरती कम्युनिटीमध्ये अपलोड केलेले आहेत, तर तेच तुम्हाला कशा पद्धतीने बघायचे आहेत ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ते कशा पद्धतीने बघायचे आहेत हे कळणार आहे. कारण बघा, इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ज्या ज्या प्रकारची blouse आपल्याला कटिंग बघायचं आहे त्यासाठी आपल्याला हे शोल्डर मायनस चार्ट आहेत ते आपल्याला उपयोगी पडणार आहेत. आणि तो एकच नाही आहे की जो आपण लक्षात ठेवू किंवा हा एवढ्या याच्यामध्ये एवढं घेतलं आणि त्या पद्धतीने आपण घेऊ असं नाही आहे, कारण ते जवळजवळ पाच सहा चार्ट आहेत. आणि स्टार्टिंगला आपण ज्या पद्धतीने blouse कशा पद्धतीने आपण आपल्याला शिवायचं आहे त्याच्यासाठी कशी डायग्रॅम काढायची असते, त्यानंतर गळ्याचे शेप कोणते कोणते आहेत, हे सर्व अगदी डिटेलमध्ये चार्ट वाईज मी तुम्हाला दिलेलं आहे. तर त्याचा उपयोग करून आपल्याला इथून पुढचे जी blouse आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला शोल्डर मायनस चार्ट तुम्हाला पाहायला लागणार आहे आणि तोच तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. कारण तो चार्ट ते चार्ट जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही कोणत्याही साईजमधला blouse असेल तर तुम्ही इझिली, म्हणजे छोट्यात छोटी साईज असो किंवा मोठ्यात मोठी साईज असो, तुम्ही कोणत्याही साईजचा blouse कटिंग करायला अजिबात घाबरणार नाहीत याची गॅरंटी मी देते तुम्हाला. कारण बघा की जर तुमच्याकडे सगळं मटेरियल रेडी आहे, ती करायची पद्धत, ते कशा पद्धतीने यूज करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला जर एकदा कळलं आणि ते चार्ट तुमच्याकडे असतील तर तुम्हाला blouse कटिंगमध्ये तशीही कोणतीच अडचण येणार नाही आहे. त्याचबरोबर आर्महोलमध्ये टक्स किती घ्यायचा, कंबर घेरावरील टक्स किती घ्यायचा आहे याचासुद्धा एक सेपरेट चार्ट मी केलेला आहे, तो तुम्हाला त्यामध्ये अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला मुंडा खोलीसाठी एक चार्ट मी सेपरेट चार्ट तयार केलेला आहे त्याच्याचबद्दल की मुंडा खोली किती, म्हणजे शोल्डर असताना, म्हणजे बॅक गळा किती असताना किती शोल्डर, मुंडा खोलीचं एक सूत्र तुम्हाला त्यामध्ये दिलेलं आहे. तर हे सगळंच्या सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि त्याचसाठी तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे. पुढे मी तुम्हाला मोबाईलवरतीच दाखवेन की कशा पद्धतीने तुम्हाला तो चार्ट बघायचा आहे. तर चला इथून पुढचा व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये बघूया, म्हणजे मोबाईलवरून मी तुम्हाला समजावून सांगते की कशा पद्धतीने तुम्ही जायचं आहे. आणि ते दाखवल्यानंतर तुम्हाला मी तुम्हाला ते जे चार्ट आहेत ते मी दोन पद्धतीचे दिलेले आहेत. म्हणजे एकतर मी तयार केलेले आहेत एक कागदावर घरी मराठीमध्ये ते पण दिलेले आहेत आणि जे त्यां ऑलरेडी इंग्लिशमध्ये आहेत ते पण चार्ट दिलेले आहेत. तुम्हाला कुठला सोपा वाटेल तो तुमच्याकडे त्याची प्रिंट काढून ठेवायची आहे. आणि इथून पुढच्या व्हिडिओ ब्लाऊजच्या कटिंगमध्ये तुम्ही ते घेऊन बसायचं आहे. blouse कटिंग करायला बसताना तुम्हाला जेवढ्या उन म्हणजे रुंदीचं शोल्डर तयार हवा असणार आहे तो चार्ट घ्यायचा काढून. फ्रंटसाठी वेगळा चार्ट लागेल, बॅक जर डीप असेल तर बॅकसाठी डीप, म्हणजे बॅक आणि फ्रंट डीप गळे असतील त्याच वेळेला आपल्याला हे शोल्डर चार्ट उपयोगी पडणार आहेत. जर पॅक गळा असेल तर आपल्याला तसंही शोल्डर मायनस करण्याची काही गरज नाही आहे, त्यामुळे त्याच्यासाठी नाही. पण जर तुम्हाला डीप गळ्यांचे blouse शिवायचे असतील, ऑल साईज, कोणतीही साईज असो, त्याच्यासाठी हे चार्ट तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. त्यामुळे हे चार्ट तुम्ही एक एक प्रिंट काढून ठेवा, किंवा जर तुम्हाला प्रिंट काढून ठेवायची नसेल तर जसं मी लिहून ठेवलेलं आहे माझ्याजवळ एक्स्ट्रा, म्हणजे मराठीमध्ये जे चार्ट असं तुमच्यासाठी म्हणून मी तयार केलेले आहेत, माझ्याकडे दोन्ही पद्धतीचे चार्ट आहेत, तर तुमच्यासाठी म्हणून जे मराठीमध्ये चार्ट बनवून ठेवलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही एखाद्या पेजवर सुद्धा ते चार्ट लिहून ठेवू शकता. तर चला आता आपण बघूया ते चार्ट कशा पद्धतीने तुम्ही बघायचे आहेत ते. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत राहील. या चॅनलवरती मी अशाच शिलाईशी रिलेटेड व्हिडिओ अपलोड करत असते, याचा तुम्हाला तुमच्या शिवणकामामध्ये प्रोफेशनल पद्धत आणण्यामध्ये फिनिशिंग आणि फिटिंग अगदी छान पद्धतीने आणण्यासाठी उपयोग होणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि जसं तुम्ही आत्ताच्या ह्या चॅन आत्ता परवा व्हिडिओ अपलोड केलेल्या व्हिडिओंना जसा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे, तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत आहेत की याच्यामध्ये कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा किंवा थर्टी टू साईजच्या प्रिन्सेस कटचं कटिंग दाखवा. तर सगळ्यांच्या काय म्हणू आपण मॅ ह्यांना सगळ्यांच्या तुमच्या रिप्लाय मी देणार आहे. हळूहळू हे आपण सगळे व्हिडिओ बनवणार आहोत, स्टेप बाय स्टेप आपण एक एक व्हिडिओ बनवत जाऊया. तुम्हाला अजून कुठल्याही पद्धतीमध्ये blouse शिकायचं असेल, म्हणजे Sabyasachi blouse, one tucks blouse, four tucks blouse, princess cut blouse, त्याचबरोबर प्रिन्सेस कटमध्ये सुद्धा तीन प्रकार येतात, ते सुद्धा आपण पुढे पुढे बघणार आहोतच. त्याचबरोबर तुमच्या ज्या ज्या काही रिक्वायरमेंट असतील त्या तुम्ही मला कमेंटमध्ये करत चला, आपण त्याच्यानुसार व्हिडिओ घेत जाऊया. तर पण बघा हळूहळू एक एक व्हिडिओ येत जाईल. दर अल्टरनेट डे आपला एक व्हिडिओ you चॅनलवरती येणार आहे, त्यामुळे दररोज व्हिडिओ टाकणं शक्य नाही, कारण त्याच्यासाठी खूप सारं पहिल्यांदा व्हिडिओ करावा लागतो, त्याचं शूट एडिटिंग करावं लागतं, त्याला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आणि त्यानंतर तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत असतो. त्याच्यामागे खूप मेहनत घ्यायला लागते, त्याच्यामुळे दररोज व्हिडिओ आपला येणं तसंही शक्य नाही, पण अल्टरनेट डे आपला एक व्हिडिओ चॅनलवरती जरूर येईल. तर तुमचा असाच चांगला गोड प्रतिसाद मिळत राहो हीच तुमच्याकडे प्रार्थना, आणि असंच मोटिवेट करत चला मलासुद्धा, की तुम्ही जेव्हा असे काही काही कमेंट पाठवता त्यावरून म्हणजे मला पण तुम्हाला अजून काही नवनवीन शिकवण्याचा प्रोत्साहन मिळत असतं. तर प्रोत्साहन देत चला आणि मी सुद्धा तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज, नवनवीन माहितीज, त्यानंतर सध्या जे काही आत्ता फॅशनमध्ये आहेत त्याच्यावरती रिलेटेड व्हिडिओ आपले येत राहतील. त्याचबरोबर शिलाईमध्ये फिनिशिंग आणि फिटिंगचा मेन मोटिव्ह असला पाहिजे आपला, की त्या पद्धतीने आपली शिलाई असायला पाहिजे. तर यासाठीच्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा वेळोवेळी तुम्हाला चॅनलवरती मी तुमच्यासाठी अपलोड करत जाईन, त्या तुमच्याकडून मिस होऊ नये त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूचं बेल आयकॉन क्लिक करून ऑलवरती सेट जरूर करून ठेवा. तर चला आता आपण चार्ट तुम्हाला कुठे मिळणार आहेत ते आपण बघूयात.
तर चला आता हा आहे आपला मोबाईल. मोबाईलवरती तुमची ही स्क्रीन असेल स्टार्टिंगला. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो खालच्या बारवरती यूट्यूबचा लोगो दिसतोय बघा रेडच्या बाजूला, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यूट्यूब ओपन होईल. यूट्यूब ओपन झाल्यानंतर इकडे राईट साईडला तुमच्या हिंगाचं चिन्ह आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. त्याच्यावरती क्लिक केलात की तुम्हाला हा सर्च बार येईल. सर्च बारवरती आपल्याला Jayshree fashion hub, J A Y A S H R double E F A S H I O N space H U B type करायचं आहे. आणि त्यानंतर तेव्हा आपण हे टाईप करू त्यावेळेला तिथे खाली लाईन्समध्ये ते नाव येईल Jayshree fashion hub. यावरती तुम्हाला मग खाली लास्टला आहे बघा तीन नंबरला, त्याच्यावरती क्लिक केलात की आपण या चॅनलमध्ये येणार आहोत. तर इथे चॅनलवरती आल्यानंतर इथे फोटो आहे, इथे नाव वगैरे सगळं तुम्हाला दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला फोटोवरती क्लिक करायचं आहे. आता फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपण आपल्यासाठी हे पेज ओपन होणार आहे. आता इथे आल्यानंतर तुम्हाला बघा इथे व्हिडिओ, शॉर्ट्स व्हिडिओ, प्लेलिस्ट आणि इकडे लास्टला म्हणजे सबस्क्राईब बटन लिहिले ना, सबस्क्राईब जर तुम्ही कुणी केलं नसाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑलवरती सुद्धा सेट करून ठेवा. तर त्याच्याच खाली बघा लाईनवरती नावं आहेत, त्याच्यावरती लिहिलेलं आहे, त्याच्यावाईज तुम्हाला कम्युनिटीमध्ये जायचं आहे. सबस्क्राईब बटनच्या खाली लाईनमध्ये बघा आता मी क्लिक केलंच तिथे कम्युनिटीमध्ये जायचं आहे. कम्युनिटीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे चार्ट आहेत, हे मी इथे अपलोड केलेले आहेत. तर बघा इथे तुम्हाला हे साय ह्याच्या शोल्डर वरती लिहिलेलंच आहे, त्याच्यावरती हेडिंग कोणत्या साईजसाठी म्हणजे किती शोल्डर असेल त्यावेळेला कोणता चार्ट आहे तो. आणि हे सगळे चार्ट आहेत हे इथे एकामध्ये आपण पाच टाकू शकतो. तर इथे बघा तुम्ही डाव्या बाजूला स्क्रोल केलात की तुम्हाला पुढच्या सा साईड आहेत त्या ओपन होत जातील स्लाईड. तर अशा पद्धतीनं हे चार्ट तुम्हाला इथे भेटणार आहेत आणि याचीच प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची आहे तुमच्याजवळ. त्यानंतर अजून तुम्ही थोडंसं स्क्रोल केलात खाली तर तुम्हाला मी मराठीमध्ये केलेले जे चार्ट आहेत ते इथे अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. तर हे सुद्धा सर्वच्या सर्व चार्ट मी तुम्हाला इथे दिलेले आहेत. तुम्ही कम्युनिटीमध्ये जाऊन शेअर करून तुम्ही तुमच्या मोबाईलवरती घेऊ शकता किंवा त्याचं ते घेऊन मग तुम्ही कुठूनही बाहेरून प्रिंट काढून आणू शकता. आणि प्रिंट जर नसेल काढायची तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या वहीमध्ये जरी लिहून ठेवलात, कारण हे फक्त आपल्याला माहिती असावे म्हणून आपल्यासाठी उपयोगी करायचे आहेत हे, म्हणून या पद्धतीने तुम्ही हे तुमच्याकडे ठेवून घ्यायचं आहे. तर इथे बघा फ्र फर्स्टला आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायच्या अगोदर जी तीन मेजरमेंट लागतात ती कोणती कोणती आणि ती कशा पद्धतीने यूज करायची आहे त्याचाही मी इथे तुम्हाला चार्ट दिलेला आहे.
तो चार्टसुद्धा तुम्ही वाटलं तर तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवा, अदरवाईज प्रिंट काढून ठेवा. हा चार्ट आहे हा मुंडा घेरावरील टक्स आणि कंबर घेरावरील टक्स किती घ्यायचा आहे त्याचा आहे. तर हे सर्व चार्ट तुम्ही जसे बघत आहात त्याची ते तुमच्याजवळ एक एक प्रिंट काढून ठेवा किंवा वहीमध्ये लिहून ठेवा. हे खूप इम्पॉर्टंट आहेत. मी वरचेवर तुम्हाला सांगतेय त्याच्यामागे हेच कारण आहे की तुम्ही हे चार्ट तुमच्याजवळ असायला हवेत, कारण जर तुम्हाला ब्लाऊजमध्ये परफेक्शन मिळवायचं असेल तर हे चार्ट तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत आणि कोणत्याही बिना पैसे खर्च करता तुम्हाला ही सर्व माहिती देत आहे मी, तर तिचा वापर करून घ्या आणि त्यातून तुम्ही स्वतःला खूप डेव्हलप करा. तुम्हीसुद्धा अगदी प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला blouse शिवता आला पाहिजे अशी माझीसुद्धा खूप कळकळीची इच्छा आहे. त्यामुळे हे चार्ट आहेत हे तुम्ही तुमच्याजवळ ठेवून घ्यायचे आहेत प्रिंट काढून, आणि जसं मी सांगेन इथून पुढे त्याच्यावाईज तुम्ही स्टेप बाय स्टेप एक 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 blouse याच्यातून आपण शिकत जायचं आहे. नंतर तुम्हाला मला अजून एक सांगायचं आहे, ते म्हणजे समजा तुम्हाला आता हे जे आपले व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला प्लेलिस्ट म्हणून एक याच लाईनमध्ये ऑप्शन मिळतोय बघा, कम्युनिटीच्या बाजूलाच प्लेलिस्ट म्हणून आहे. तर जेव्हा तुम्ही या प्लेलिस्ट ऑप्शनमध्ये जाल त्यावेळेला तुम्हाला तिथे भरपूर अशा मी प्लेलिस्ट करून ठेवलेल्या आहेत की ब्लाउज डिझाईनच्या, त्यानंतर कटोरी ब्लाऊजच्या, त्यानंतर बाही डिझाईनच्या, स्लीव्ज डिझाईन, असे सर्व प्लेलिस्ट तुम्हाला या इथे बघायला मिळणार आहेत. तर यामध्ये आता तुम्हाला समजा Katori blouse राजाराणीच्या ह्याच्या वाईज प्रिन्सेस कट ब्लाउज कटिंग शिकायची आहे तर त्याच्यासाठी मी वेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर त्याचाच आपल्याला बघा इथे वरतीच आहे ती. या प्लेलिस्टमध्ये गेला तर तुम्हाला व्हिडिओ शोधावे पण लागणार नाहीत. तुम्हाला तिथे गेल्यानंतर त्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग, त्याचबरोबर बाही कटिंगचा तिथेच तुम्हाला एकत्रित व्हिडिओ मिळतील आणि त्याचबरोबर तुमचा वेळही जाणार नाही आणि व्हिडिओसुद्धा तुम्हाला अगदी शोधत राहावं लागणार नाही. यासाठी मी तुम्हाला हा ऑप्शन दाखवून देत आहे की तुम्हाला जर एक्झॅक्टली एखाद्या ब्लाऊजबद्दल बघायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने प्लेलिस्टमध्ये या आणि प्लेलिस्टमध्ये तुम्ही चेक करा की तुम्हाला काय blouse बघायचा आहे. पर्टिक्युलर ब्लाऊजचा एक एक व्हिडिओ, एक एक प्लेलिस्ट केलेली आहे. म्हणजे खाली आहेत ते सर्व डिझाईनच्या ब्लाऊजचे आहेत, पण आत्ता जे मी वरती टाकलेला आहे तो त्याचं कटिंग, स्टिचिंग आणि बाहीचा एकत्रित एकच बनवलेला आहे. तर तो त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन अगदी इझिली बघू शकता. आणि जर तुम्हाला अजून काही डिझाईन्स, स्लीव डिझाईन्स, त्यानंतर लटकन डिझाईन्स, ब्लाऊजच्या बॅकनेक डिझाईन्स बघायचे असतील किंवा बेसिक शिवण क्लासचा व्हिडिओ करायचा असेल, शिकायचा असेल तर याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. स्टेप बाय स्टेप तुम्ही तेही बघू शकता.
डिझाईनचे व्हिडिओसुद्धा खूप आहेत, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही तुम्हाला जर सुचत नसेल की काय डिझाईन बनवावी, काय बनवावं नवीन नवीन, आता तर हा महिना आपल्याकडे खूप सण म्हणजे आता सण चालूच झालेत, तर याच्यासाठी तुम्हाला या व्हिडिओंचा निश्चितच फायदा होईल. यामध्ये अगदी फक्त लेस वापरून कशा डिझाईन बनवलेल्या आहेत किंवा पॅचवर्कच्या डिझाईन्स कशा बनवलेल्या आहेत याच्या अगदी डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहेत. तुम्ही तिथे जाऊन प्लेलिस्टमध्ये गेलात की तुम्हाला त्याच्या प्लेलिस्ट वाईज तुम्ही शोधायला तुम्हाला सोपं जाईल. तर या पद्धतीने तुम्ही हे व्हिडिओ बघू शकता. तर बघा या पद्धतीने आपण हे व्हिडिओ बघितलेले आहेत आणि इथेच येऊन तुम्हाला ही कम्युनिटीवरती तुम्हाला मिळणार आहेत चार्ट. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या एखाद्या. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची. Bye bye.